झालेल्या चुका सुधारून राज्यातील पराभवाचे आत्मपरीक्षण करू, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. सर्व पक्ष नरेंद्र मोदी यांच्या विरोधात एकत्र आले तरी देशातील जनतेने पुन्हा संधी दिली आहे. राज्यात आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही, ही वस्तुस्थिती मान्य आहे. महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने ग्राम पातळीवर कार्यकर्त्यांची फळी अगदी सुरुवातीपासून तयार केली, दुर्दैवाने तशी फळी तयार करण्यात आम्ही अपयशी ठरलो. यावेळी झालेल्या चुका आम्ही सुधारू, अपयश का मिळालं याचं आत्मपरीक्षण करू, असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. महायुतीमधील सर्व घटक पक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत, विकासाच्या मुद्द्यावर लढवलेली निवडणूक आणि इथल्या जनतेने दिलेली साथ, त्यामुळेच महायुतीला कोकणात मोठे यश मिळाले आहे. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणून यापुढे काम करणार आहे. केवळ लोकसभेपुरता नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत कोकणात सर्व जागा जिंकून आणण्याचा निर्धार करतो, असं सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे.
याचं एकमेव कारण की आम्ही शेवटपर्यंत ज्या पद्धतीने एकत्रित महायुती म्हणून कार्यकर्त्यांची फळी उभी करण्याची आवश्यकता होती, ते करण्यामध्ये थोडंसं आम्ही कमी पडलो. वस्तुस्थिती कधी नाकारता येऊ शकणार नाही, कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी पहिल्या दिवसापासून ग्राम लेवल स्तरापासून, गावपातळीपासून ते राज्यपातळीपर्यंत एकत्रित झाली, तेवढं आम्हाला दुर्दैवाने त्या ठिकाणी करता आलं नाही. ज्या ठिकाणी शक्य झालं त्या ठिकाणी यश निश्चितपणाने मिळालं, पण काही निवडणुकांच्यामध्ये काही चुका होत असतात, त्या दुरुस्त करण्याची संधी आहेच.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.